मित्रांनो, राज्यातील निवडणुका संपल्या आणि लाडक्या सरकारचा शपथविधी सुद्धा झाला. 288 पैकी 235 जागा या महायुती सरकारने मिळवल्या आणि राज्यातील जवळपास 2 कोटी 40 लाख महिलांना लाडक्या बहिणीचा लाभ देऊन गेम चेंजर ठरलेली ही योजना आता निवडणुकीनंतर ती चालू राहणार की खात्याला पैसे येणार, 1500चे 2100 होणार की 2100चे पुन्हा 4200 येणार. एक पीएम किसानच्या 19व्या हप्त्याचे पैसे अजून खात्याला आलेले नाहीत, त्याचीही प्रतीक्षा आता शेतकऱ्यांना आहे. शेतामध्ये फारशी कामं उरलेली नाहीत. लाडक्या बहिणी सध्या घरातच बसून आहेत. 1500 रुपयाची 2100 रुपयाची त्या वाट पाहत आहेत. निराधारांचे 1500 रुपयांचे पगार रखडलेले आहेत. एक प्रकारे आपण स्वतःला जागतिक महासत्ता म्हणून घेत असताना 50% अधिक महिला ह्या आमच्या निराधारांच्या पात्रतेत बसतात, उरल्या सुरल्या ह्या लाडक्या बहिणीच्या कक्षेत येतात आणि अशा स्थितीत आपण आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे परावलंबी झालेले असताना आता हे 2100 रुपये येणार की नाही येणार याबद्दल अनेकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेले आहेत. अर्थ विभागातील सूत्रांनी जी काही प्री प्रेस जनरलला जी काही माहिती दिलेली आहे, तर लाडकी बहीण योजनेसाठी निवडणुकीपूर्वी पात्र ठरलेल्या सर्वच महिलांच्या अर्जाची आता छाननी होणार आहे आणि अशा स्थितीमध्ये अनेक महिलांच्या खात्याला 4200 रुपये आले, कोणाला 7500 रुपये आले, कोणाला 9000 रुपये आले. हे सुद्धा या निवडणुकीनंतर काहींना काल आले, काहींना आज आले आणि काहींना उद्या येणार, काहींना परवा येणार. कुठल्या बँकेत येणार, कसे येणार याबाबतचा हा एक स्क्रीन रेकॉर्डिंगचा छोटेखानी व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत आहे. आता हे बघा मित्रांनो, मी हे युट्यूबचं चॅनल माझं ओपन केलेलं आहे आणि याच्यामध्ये ह्या चॅनल कुठलं हे मी सांगत नाही, परंतु 8 डिसेंबर म्हणजे आजचीच तारीख आहे, 8 डिसेंबर बहीण खुश झाली, आज यादी फायनल, उद्या सकाळी 9 वाजता 4200 रुपये येणार, पण या महिलांची नावे गायब. म्हणजे तुम्ही सहजच याच्यावर क्लिक करणार आणि कुणाचं नाव आहे नाही हे पाहणार. दुसरा एक दिवसाच्या आधी कालचा व्हिडिओ, बहिणींना आज 3000 रुपये, 8 डिसेंबर रविवार बँक बंद, त्यामुळे उद्या खरोखर पैसे जमा, 12 जिल्हे यादी फायनल, 8 डिसेंबर यादी फायनल, सोमवारी या 3 बँकेत 2100 रुपये येणार, बाकीची खाते बंद रद्द. आता 6000 रुपये महिना, हे 2 कागदपत्र आवश्यक, वेळापत्रक जाहीर. हा 3 दिवसाच्या आधीचा व्हिडिओ आहे. बहिणींना आज 3000 रुपये, सोमवारपासून राज्यात नवे नियम, 10 वस्तू मोफत मिळणार, असे हे बरेच. आता हे बघा, हे 1 तासाच्या आधीचा व्हिडिओ, 8 डिसेंबर बहीण खुश, 4200 रुपये येणार, 2100 रुपये येणार, पण महिलांची या यादीतून नावं गायब, महिलांची चिंता वाढली, नावं कट झाली, 3000 रुपये. हे असे जे काही व्हिडिओ असतात तर याच्यामध्ये आपण काय केलं पाहिजे की युट्यूबला गेल्याच्या नंतर अशी फसवी आणि खोटी माहिती देणाऱ्यांची पहिली गोष्ट म्हणजे याच्यातून काय होतं की एक तर गुगल आणि युट्यूब हे दोन विश्वासार्ह प्लॅटफॉर्म आहेत, तर त्याची अशा गोष्टीमुळे काय होते की विश्वासार्हता कमी होते. दुसरीकडे विश्वासार्हता कमी झाल्यामुळे हे होतं आणि दुसरीकडे जे काही आपली एक प्रकारे भावनिक फसवणूक याद्वारे होते, म्हणजे याचा तुम्ही रिपोर्ट केला पाहिजे. तो स्क्रीनशॉट तुम्हाला इथं स्क्रीनवर मी दाखवत आहे, त्याच्यानुसार आपण या गोष्टीचा रिपोर्ट केला पाहिजे. आता लाडक्या बहिणीच्या संदर्भात जे काही सरकारकडून जे काही अपडेट आलेले आहेत तर जी काही लाडकी बहीण योजनेत पात्र ठरण्यासाठी जे काही निकष आहेत तर याच्यामध्ये आता सर्वच अर्जांची पडताळणी होणार असल्याचं सूत्रांकडून अधिकृत माहिती आलेली आहे. अर्जदाराला आता त्याचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाखाच्या खाली असल्याचा उत्पन्नाचा दाखला आता द्यावा लागणार आहे. प्राप्तिकर प्रमाणपत्र म्हणजे अर्जदाराची वैधता तपासण्यासाठी आयकर प्रमाणपत्र मागितले जाईल, ते सुद्धा त्याला सादर करावं लागणार. निवृत्तीनंतरची जी काही पेन्शन आणि वाहन मालकी असेल, म्हणजे जे निवृत्ती वेतन घेणारे असतील तर त्या ज्या अर्जदाराकडे स्वतःचे वाहन किंवा ज्यांना सेवानिवृत्तीची पेन्शन मिळते त्यांची वेगळी छाननी केली जाईल. जमिनीची मालकी सुद्धा तपासली जाणार आहे. ज्या महिलांकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्या महिला या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. त्याच्यानंतर पाचवी जी काही गाईडलाईन आहे तर प्रति कुटुंब लाभार्थी महिलावर अंकुश ठेवला जाणार आहे. कोणत्याही कुटुंबातील केवळ 2च महिला या योजनेसाठी पात्र ठरू शकतात, ज्यामुळे एकाच घरातील अनेक महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. पडताळणीची प्रक्रिया कधी आणि कशी होणार, तर अर्जाची पडताळणी करण्यासाठी अनेक टप्प्यावर अर्जांची छाननी ही करण्यात येणार आहे. कागदपत्रांचे क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे, म्हणजे पहिल्या टप्प्यात उत्पन्न, ओळख आणि अर्जदारांनी सादर केलेल्या कागदपत्रांची पडताळणी करण्यात येईल. प्रत्यक्ष तपासणी केली जाईल, अर्जदारांनी दिलेली माहितीची खातरजमा केली जाईल. अधिकारी थेट लाभार्थ्यांच्या घरी भेट देणार आहेत, यासाठी घरोघरी जाऊन सर्वेक्षण केलं जाणार आहे. 2002 मध्ये जसं दारिद्र्य रेषेच्या यादीचं सर्वेक्षण केलं होतं, त्यानंतर BPL ची यादी प्रसिद्ध झालेली नाही. 2011 मध्ये मग असंच थातुरमातुर पद्धतीने केलं. कागदपत्रांची पुनर्तपासणी, अर्जदारांची अर्ज करताना जे कागदपत्र सादर केले आहेत त्याची पुनर्तपासणी करण्यात येणार आहे. मतदार याद्या, प्राप्तिकर नोंदी आणि आधार लिंक डेटासह कागदपत्र पडताळणी केली जाणार आहे. कागदपत्रांचा रिकामा ससेमिरा तुमच्या मागे लावला होता, हे आम्ही आधीच एका व्हिडिओमध्ये स्पष्ट केलं होतं की सरकारकडे आमचा सगळाच डाटा ऑलरेडी आहे. आमचा मोबाईल नंबर आहे, निवडणुकीत आम्हाला रात्री 10-10 वाजेपर्यंत त्याचे फोन कॉल आमच्या नावानिशी आले आणि ही सगळी यादी त्यांच्याकडे अधिकृतरित्या अनधिकृतरित्या असताना आपल्याकडून कागद फक्त भरून घेतलेले आहेत. तक्रारी जर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी कुणी लबाडी किंवा फसवणूक करत असेल तर त्याविरोधात तक्रार करण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहित करण्यात येईल. यासाठी हेल्पलाईन आणि ऑनलाईन पोर्टल आणि फील्ड एजंट उपलब्ध करून दिले जाणार आहेत. स्थानिक नेत्यांचा सुद्धा याच्यामध्ये या पडताळणीमध्ये प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी निवडून आलेल्या स्थानिक नेत्यांना यामध्ये सामावून घेतलं जाईल. तर अशा पद्धतीच्या ह्या गाईडलाईन्स सरकारकडून प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि अशा स्थितीत हे काही फसवे लोक तुम्हाला 4200 आले, 1300 आले, 3700 आले असं करून तुमची एक प्रकारे भावनिक दिशाभूल करतायत, फसवणूक करतायत. अशा लोकांचा आपण रिपोर्ट केला पाहिजे. दुसरीकडे आमच्या माहितीनुसार यामध्ये सगळा म्हणजे 1 एप्रिल पर्यंत कालावधी जवळपास जाणार आहे. त्यापूर्वी हिवाळी अधिवेशन होईल, अर्थसंकल्प सादर होणार आणि अर्थसंकल्पामध्ये केलेल्या तरतुदीनुसारच मग 1500 ठेवायचे की 2100 ठेवायचे की आहेत ते 1500 रुपये सुद्धा बंद करायचे, यावर सर्व सरकार योग्य ते निर्णय घेईल. तुर्तास या लाडक्या बहिणीच्या ज्या बहिणी आहेत आमच्या, तर त्यांनी सध्या तरी आपापली कामं सांभाळावी, या फसव्या योजनांच्या नादाला लागू नये, विनाकारण कागदांचा ससेमिरा करून घेऊ नये. जे कष्टात असलं ते पदरात असलं, नशिबात असलं ते आपोआप मिळेल. या सरकारला म्हणा तुमच्या योजना तुम्हालाच लखलाभ ठेवा. आम्ही जर आमचं काम करत असू, आमची बंद पाडलेली रोजगार हमी योजना सुरू करा, आमच्या हाताला काम द्या, श्रमाला प्रतिष्ठा द्या, शेतमालाला भाव द्या. याच्या पलीकडे सरकारकडे दुसरं काहीही मागणं नाही तुर्तास. धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय हिंद.